तर गाईज, हा जो रस्ता आहे ना, हा पहिल्यावरून येतो आणि हा रस्ता सरळ इथून गोलेवाडीला एंटर करतो. आणि गाईज, ह्या रस्त्याचे हाल एवढे बेकार आहे दहा बारा वर्षापासून का म्हणजे खूपच. बघू शकता गाईज, रस्त्यावर खड्डे आणि माती पुरी पडली राहिली ह्या रस्त्यानं बाई. आता थोडंसं पाण्यानंतर स्वच्छ दिसत आहे, पाणी वगैरे येत नाही आहे म्हणून. आणि थोडंसं समोर झाला, मी तुम्हाला समोर दाखवतो गाईज. समोरचा जर रस्ता पाहिसान ना गाईज, एखादा गाडीवाला जर इथून गेला ना गाईज, तो तो सरळ तिकडे जाऊ शकते गाईज. समोर त्या झाडाच्या इथं जे गाडी उभी दिसते ते फोर व्हीलर तिकडेच जाऊ शकतो गाईज. कारण का ह्या रस्ता बघू शकता गाईज तुम्ही, जर इथून समजा गाडी गेली, समोर गड्डा आहे आणि ह्या गड्ड्यात जर गाडी स्लिप झाली, समजा आता आता न्यू न्यू पोरगी किंवा पोरगा गाडी शिकत आहे गाईज आणि त्याला एवढी फारशी काही गाडी जमत नाही, तर तो काय करेन, डायरेक्ट गाडी एक तर तिकडे ठोकून देईन, एक तर कांड होईन. ह्या रस्त्यावर खरं सरकारने लक्ष दिलं पाहिजे. सरकार फक्त लक्ष बाहेरच्याच रोडवर देते गाईज. बघू शकता हाल हाल बघू शकता गाईज ह्या रोडाची. दहा बारा वर्षापासून गाईज पुऱ्या रोडाची ऐसी की तैसी झाली आहे रे बाबा, काही घेणं देणं नाही आहे कोणाले. पुरे रोडाचे बेहाल, खड्डे खुड्डे रोडानं नुसतं. आणि ते ट्रॅक्टरचा तर विषय नाही म्हणा, ट्रॅक्टर तर जाणारच आहे, कारण का ट्रॅक्टरवाल्यांना शेतात जा लागते काम करायसाठी. ह्या रस्त्याचा विषय नाही, कारण ह्या रस्ता सरळ तिकडे वावरात एंटर करतो लोकांच्या. विषय आहे गाईज फक्त ह्या रस्त्याचा. ह्या रस्ता तर कमसे कम चांगला पाहिजे ना गाईज. बघू शकता गाईज, पुरे खराब झाला आहे गाईज, खड्डे खुड्डे. तर गाईज बघू शकता गड्डे, हे गड्डे पहा गाईज, किती खराब खराब गड्डे आहे इथं पडले, बघू शकता तुम्ही. इकडे पण पहा गाईज, पुरे रोडाची ऐसी की तैसी झाली आहे. सरकार फक्त बाहेरच्या रोडावर लक्ष देते, जे खेड्यागावातले रोड आहे ना त्याच्यावर कोणीच लक्ष नाही देत. एकदा इथं आमदार गिमदार येऊन पहा, एकदा लक्ष देऊन पहा, मग समजते. तुमची गाडी ह्या रस्त्यानं आणा तेव्हा कुठं तुम्हाला समजते की रस्ते किती चांगले आहे ह्या गावाचे, गोलेवाडीचे. तर धन्यवाद गाईज, ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.